तर नमस्कार सर्वांना, मी फरजाना मुलानी. माझ्या चॅनलचं नाव आहे Farjana fashion designer. तर सर्वांच्या कमेंटमध्ये होते की ताई तुम्ही शिवलेले ब्लाऊज का दाखवत नाही. तर हो का ताई, मी हे ब्लाऊज शिवायला मला फार वेळ लागतो आणि कामं भरपूर असल्यामुळे आपल्याला प्रत्येक व्हिडिओ बनवायला तेवढा वेळ नसतो. तर अशी डिझाईन बनवायची, प्रिन्सेस कट ब्लाऊज असतात, अस्तरचे असतात आणि कस्टमरला लवकरात लवकर सेवा द्यायची असते. तर हे आरी वर्क करायला पण वेळ लागतो ना, त्याच्यामुळे ब्लाऊज दाखवायला वेळ भेटत नाही. हे पहा, अशी वेळ ब्लाऊज बनवलेले आहेत. कशी वाटते तुम्हाला डिझाईन बघा. कोण कोण आरी वर्क करतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर एवढे ऑलरेडी तयार झालेले आहेत आणि लग्न घरातले ब्लाऊज आहेत, त्यामुळे आपल्याला फार उशीर लागतो ब्लाऊज तयार करायला. हा तर अडतीस साईजचा बोटनेक प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे, इतका कस्टमरला छान बसतोय ना, ऑलरेडी त्यांनी अगोदर नेलेले होते. हा पण अडतीस साईजचा आहे बा, हे रेग्युलरसाठी शिवलेले आहे त्यांनी. हे दोन त्या कस्टमरचेच आहेत. हे तर एका कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तुम्हाला खरं वाटायचं नाही किती ब्लाऊज आहेत हे पहा, एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. ह्या ब्लाऊजचा मी ताईंना व्हिडिओ टाकलेला आहे. हा ब्लाऊज पहा तुम्ही, तयार झाले की असा होतो. मी व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे, तर त्या प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवून पहा आणि तुमची पण फिनिशिंग कशी राहते ते पण मला सांगा. हे पहा, इतके ब्लाऊज दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ब्लाऊज आहेत एका कस्टमरचे आणि हे एका घरातले एकाच पाहुण्यांचे त्यांचे आहेत. तर त्यांनी पण हे तयार करायला टाकले होते माझ्याकडे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार सर्वांना, बाय.
आवाज फुल.